या घडीची ही सर्वात मोठी बातमी आहे. भाजपाचे सुधीरदादा गाडगीळ यांचे कट्टर व निष्ठावंत समर्थक व कार्यकर्ते विजय गोसावी यांनी काल चंद्रहार पाटील यांच्या उपस्थितीत शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. अखेर त्यांनी कमळ सोडून धनुष्यबाण आता हाती घेतले आहे. त्यामुळे या ठिकाणी गोसावी समाजात आनंदाचे व उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून या ठिकाणी कुठे ना कुठेतरी बुधगावमध्ये भाजपला धक्का बसणार की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे.
आज बुधगावमध्ये आपण पाहतोय की गोसावी समाज पूर्णपणे हा समाज या ठिकाणी एकवटलेला आहे. विजय गोसावी आणि त्याचबरोबर सर्व समाजाचे जे मान्यवर आहेत, प्रतिष्ठित आहेत, ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत, तर त्या सर्वांनी आज आपला भाजपचा पक्ष सोडलेला आहे आणि शिवसेना शिंदे गटाचं धनुष्यबाण त्यांनी हातात घेतलेला आहे. आणि या ठिकाणी नक्कीच निवडणुकीच्या आधी ही प्रक्रिया झाल्यामुळे पंचायत समिती आणि जिल्हा परिषद बुधगाव या गटासाठी ही एक पर्वणीच म्हणावी लागेल, कारण पूर्ण गोसावी समाज इथं यांच्या बरोबर आहे. आणि या ठिकाणी आता कुठं ना कुठेतरी हे जे मतदानाचं वारं आहे ते फिरलेलं आपण पाहतोय. विजय गोसावी, आपण काय सांगाल याबद्दल?
मॅडम, सर्वप्रथम मी एवढंच बोलतो की आपले महाराष्ट्राचे लोकनेते आदरणीय अजितराव दादा अजितदादा पवार यांना सर्वप्रथम मी भावपूर्ण श्रद्धांजली देतो. मॅडम, एक विषय असा आहे की मी काल परवाही तुमच्यासमोर की भाजपतर्फे मी तुम्हाला बाईट दिलेली आहे, शंभर टक्के तुम्हाला मी बाईट दिलेली आहे. मला एवढं सांगायचं आहे की फक्त कार्यकर्त्याच्या नुसार की आपण एक आपल्यासाठी कोण पक्षाची माणसं आमच्या समाजासाठी की त्यांना काही दिवसापासून मी बरेचदा त्यांना विकास कामासंदर्भात बोललो, ते सगळं केलं, पण ते त्यांच्या लक्ष माझं लक्ष विचलित करून त्यांनी काय विकास कामं ज्या ठिकाणी करायची होती त्यांना त्यांच्या मर्जीतली जी होती त्यांना जे ज्या ठिकाणी विकास कामं करायची होती त्या ठिकाणी त्यांनी केली. त्याबद्दल म्हणजे आमचा समाज हा भरपूर समाज आमच्या समाजाचे एक एक चांगलं योगदान या गावासाठी एक हजार अकराशे मताचं मतदान या ठिकाणी आमच्या समाजाचं आहे. तर आमच्या समाजाची काही कामं रखडलेली आहेत, त्यामुळे समाजातनं विरोध होते की तुम्ही जर भाजपचं करत असेल तर ही योग्य नाही आहे. ही आपली कामं जर होत नसेल तर तुम्ही त्या पक्षात राहून काही उपयोग नाही. तर मी समाजाच्या प्रवाहाच्या बरोबर आहे, कारण समाजाच्या प्रवाहाच्या बरोबर नसून मग त्याचा काही उपयोग नसतो. कारण मला ज्या काही गोष्टी आहेत त्या समाजाच्या रूपाने मला बघावं लागतात, समाजाच्या पाठीमागं मला उभं राहावं लागतं आणि त्या हिशोबाने मी माझ्या समाजासाठी एकनिष्ठ आहे आणि समाजासाठी काम करतोय. मी गेली पंधरा वर्ष माझ्या आदरणीय दैवत आदरणीय सांगलीचे कार्यसम्राट आमदार आदरणीय सुधीरदादा गाडगीळ हा माझे दैवत आहेत आणि त्यांना मी माझ्या रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत दैवतच मानणार आणि मी त्यांची दिलगिरी व्यक्त करतो, त्यांची क्षमा मागतो आणि दादांना मी एवढंच सांगतो की माझ्या समाजामुळं मला काही निर्णय वेगळे घ्यावे लागतात आणि मला समाजाच्या विकासासाठी आणि समाजाच्या चांगल्या कामासाठी, समाजाच्या विकासासाठी, समाजाचे काही धोरणं आहेत जे राहिलेले आहेत. आमचा समाज या ठिकाणी आज भरपूर धार्मिक आहे. धार्मिक म्हणजे एक देवस्थानाची आवड प्रत्येकांना, कुणाला तर काही गरज असते की आम्हाला हे मंदिर पाहिजे, मंदिराची कामं पाहिजे, आम्हाला हे देऊळ पाहिजे, आमचं कळसचं काम राहिलं, आमचं हे क देव मंदिराचं कलर काम राहिलं. ह्या मूलभूत अडचणी मंदिराच्या वगैरे आमच्या समाजात भरपूर असल्यामुळं मी सतत हे प्रश्न माझ्या पक्षाकडे मांडून जर पक्षाकडनं काम होत नसेल तर मी हा निर्णय घेतला. आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण काम करायचं आणि आणि हे सगळं समाजाचे प्रश्न मिटवून घ्यायची हे मी ठरवलं आहे. आणि विशेष म्हणजे जे आपण आज बघतोय की लाडकी बहीण योजना जी आहे ते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या खाली खाली नेतृत्वाखाली एकदम फास्टमध्ये चालू आहे आणि प्रत्येक बहिणीसने दर महिन्याला एक पंधराशे रुपये मिळतात, हे अजून चालू आहे. आणि लाडक्या बहिणी खरोखर एक एकनाथ शिंदेच्या साहेबांच्या निर्णयाखाली अगदी खुश आहेत आणि त्या हिशोबानं आम्ही ते आम्ही आता एकनाथ शिंदे साहेब आदरणीय गावचे आमचे नेते बजरंगभाऊ पाटील असतील किंवा जिल्ह्याचे नेते आपले चंद्रकांत चंद्रहार पाटील दादा आले होते, त्यांच्या नेतृत्वाखाली निश्चित चांगलं काम करू. आम्हाला संधी दिली शिवसेनेकडनं आणि या संधीचं निश्चितपणे समाजासाठी सोनं करू, एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अ, म्हणजे नेमका अ, फक्त विकासासाठी लाईट, रस्ते आणि पाणी अ, ह्या मूलभूत गरजा आणि अडचणी नसून आपल्या समाजाचा विकास झाला पाहिजे, कुठे ना कुठेतरी समाजातल्या धार्मिक गोष्टींचा देखील इथं विकास झाला पाहिजे. या एकमेव विकासाचं विजन घेऊन या ठिकाणी अ, विजय गोसावी आणि त्यांचे जे अ, सहकारी आहेत त्या सर्वांनी आज हातात धनुष्यबाण घेतलेला आहे आणि नक्कीच या ठिकाणी धनुष्यबाण हातात घेतल्यामुळे त्यांच्या समाजाचा विकास देखील चांगल्या पद्धतीनं होईल. अ, चंद्रहार पाटील असू देत, नाहीतर जिल्ह्याचे अ, नेते आपले अध्यक्ष असू देत बजरंग पाटील, अ, घेवारे बाबा, या तर या सगळ्यांच्या मताने अ, या ठिकाणी नक्कीच गोसावी समाजाचा विकास होण्यात कुठलाच अडथळा निर्माण होणार नाही अशी आशा दे- देखील त्यांनी यावेळी व्यक्त केलेली आहे. धन्यवाद.